विद्या प्रसारक मंडळ ठाणे लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पाटोनापाडा, येऊर, ठाणे येथील आदिवासी भागात जाऊन विविध कायद्यांची तसेच भारतीय संविधानाने दिलेल्या विविध मूलभूत हक्कांची तसेच अधिकारांची ओळख तेथील आदिवासी आणि स्थानिक रहिवाशांना करून दिली. या कार्यक्रमात लॉ कॉलेजचे विद्यार्थी वासुदेव केळकर, अनिरुद्ध खांबे, सुनील जोशी, प्रबंध नाईक, अनिल चौधरी, सर्वेश जाधव, प्रियंका मासवकर आणि वैशाली जाधव यांनी सहभाग घेतला. वासुदेव केळकर यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगत शिक्षणाचा मूलभूत हक्क आणि विविध कायदे ह्यांची माहिती दिली. प्रबंध नाईक यांनी आदिवासी लोकांना मिळालेले जमिनीविषयक कायदे ह्यांची माहिती दिली. अनिरुद्ध खांबे यांनी आदिवासी लोकांच्या करिता असलेल्या विविध योजना व इतर कायदे ह्यांची माहिती दिली. सुनील जोशी यांनी मतदार नोंदणी व त्या विषयावर इतर कायदेशीर तरतुदीबद्दलची माहिती सांगितली. अनिल चौधरी यांनी लोक न्यायालयाबद्दल कायदे व इतर माहिती सांगितली. वैशाली जाधव यांनी स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध असलेले कायदे याबद्दल सविस्तर माहिती सांगून त्याविषयीच्या कायदेशीर मदतीची माहिती सुद्धा दिली. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कसे काम करते, कशा प्रकारे मदत करते, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामधून कशी मदत घेऊ शकतो याबद्दल सुद्धा माहिती देण्यात आली. प्रियंका मासवकर यांनी लैंगिक छळवणुकीपासून कामाच्या ठिकाणी संरक्षण कायद्याविषयक माहिती दिली. सर्वेश जाधव यांनी पोक्सो कायद्याविषयी ह्या माहिती दिली. ह्या सर्व कार्यक्रमातून अन्यायाविरोधात आवाज कसा उठवावा, तक्रार कुठे करावी, न्याय कसा मिळवावा ह्याचे मार्गदर्शन करण्यात आले. या विविध सरकारी योजनांची माहिती पुरवण्यात आली. त्यामुळे ह्या आदिवासी ग्रामस्थांनी सर्व विद्यार्थ्यांना मनापासून धन्यवाद दिले. लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ह्या सर्वांना सर्व कायदेविषयक मदत देण्याचे आश्वासन दिले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कर्मवीर सुनील खांबे, समाजसेवक संदीप खांबे, मिलिंदजी खांबे, किशोर म्हात्रे, मल्लखांबपटू आणि मल्लखांब शिक्षक यांनी खूप मेहनत घेतली आणि रामजी दारांत यांचे सुपुत्र येऊर गावचे रहिवासी यांनी अशाच प्रकारचे कार्यक्रम भविष्यात आपण घेऊ, जनजागृती करू आणि समाजाला निर्भय करू असे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमाला पाड्यातील नागरिक, विद्यार्थी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जर का समजा आता मला इंग्रजीतून शिक्षण घ्यायचं आहे एखाद्या प्रथितयश म्हणजे चांगल्या शाळेतून आणि मला इथून लांब जायचं आहे, पण मग माझी व्यवस्था पण तिथे त्यांनी करावी त्या मुलाची किंवा त्या मुला आपलं लाईफ, आपल्यालाच आपलं जीवनमान उंचवायचं आहे.
मी इथे सेकंड इयर लॉमध्ये BPM कॉलेजमध्ये शिकतो. तर मी तुम्हाला आता थोड्या जमिनीच्या त्याबद्दल थोडं सांगू इच्छितो. ते धरला जात नाही, नंतर जात नाही, तो वॉइडच असतो. तिसरं म्हणजे
शाळेत की दांडी मारतात का?
फोन दे ना चांगलं.
आई वडिलांना खोटं बोलतात का, मला अभ्यासाचा कंटाळा आलाय, मला नाही जायचंय, असं किती जण बोलतात? आता मी तुमची बहीण आहे, बरोबर आहे. माझ्यावर जर अत्याचार झाला तर तुम्हाला राग येईल की नाही? किती जणांना येईल राग? हात वरती करा. एवढ्याच जणांना राग येईल?
आता मी तुमची बहीण आहे, किती जणांना राग येईल की माझ्या बहिणीसोबत आता अत्याचार झाला, माझ्या बहिणीवरती ऍसिड हल्ला झाला. आता समजा माझ्यावर कोणी
लॉ कॉलेजची सेकंड इयरची स्टुडंट आहे आणि आमच्या कॉलेजतर्फे हा प्रोजेक्ट आहे की कायद्याची माहिती जननागरिकांना द्यावी, ज्यांना बेसिक कायद्याची माहिती नसते.
अरे फोटो निकालते निकालते इसको मोबाईल पाहिजे.
बऱ्याच जणांना आता ॲडमिशन घेण्यापूर्वी मला पण नव्हती, खरं सांगायला गेलं तर.
उद्या फोटो निकालते सुनने.
तर अशासाठीच आम्ही कुठेही हात लावणं पुरुषाला, एका 21 सेकंडच्या वर एका बाईला कंटिन्युअस बघत राहणं किंवा ते ओरल पण येऊ शकतं, ओरल कमेंट्स पास करणं ह्याच्यामध्ये येतं किंवा कोणत्याही अश्लील आपण बोलू चित्र किंवा व्हिडिओ दाखवणं. आता हे आपण बोलू शकत नाही, कधी कधी जे चांगले दाखवतात फेसवर ते चांगलेच असतील. सो अशा कायद्यांचा, अशा गोष्टींसाठी कोणाचंही कोणासोबतही चुकीचं
मुलांवर खूप लैंगिक अत्याचार झालेले आहेत. भले तो पालघरचा केस असू दे, बदलापूरचा असू दे किंवा शहापूरचा असू दे, हा केस कोण रजिस्टर करत नाही. काय काय लोक गप्प बसतात घरी आणि काय काय लोक करतात. ते हे का होतं, तर त्याच्या हिशोबाने आपण ती माहिती त्यांना आलो मी. पॉस्कोमध्ये जे काय काय असतात, ज्यांचे मेंदूचे ठिकाण व्यवस्थित नसतं, त्यांना एकदम वेगळं विचित्र वाटतं की म्हणजे ते आपल्या जनरल लोकांसोबत राहत नाही, म्हणजे एकटे एकटे राहतात किंवा त्यांना वेगळंच विचित्र काहीतरी काय बोलतात त्याला, एक बिमारी असते, तर ते करतात लहान.
PMC law कॉलेजचा सेकंड इयरचा विद्यार्थी आहे. आज आम्ही तुमच्या या पाड्यामध्ये आलो आहे ते तुम्हाला कायद्याची जागृती तुमच्यापर्यंत म्हणजे माहिती पोचवावी यासाठी आलेलो आहे. आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती लोक न्यायालय किंवा लोक अदालत. आपण सगळे खेड्यापाड्यामध्ये राहतोय. पूर्वीपासून आपल्या गावामध्ये जर एखादा काही प्रॉब्लेम झाला किंवा समस्या झाली तर आपल्या गावातलेच जाणकार लोक बसून तो विषय किंवा तो तंटा असेल तो मिटवला जायचा. आपल्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर आपल्या गावातलं प्रकरण किंवा केस ही आपल्या शिवाराच्या बाहेर गेली नाही पाहिजे, ही पहिलेची प्रथा होती का जेणेकरून आपल्या गावाचा सन्मान टिकवला पाहिजे आपण, अशी भावना पहिले होती. पण आता काय झालं, आधुनिक सगळं आपण म्हणजे शहराला कनेक्ट होत गेलोय आणि ह्या सगळ्या रूढी परंपरा आपण विसरत चाललेलो आहे. ज्या आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्याकडं म्हणजे ते चालत आलेलं होतं का गावातले जे सुशिक्षित लोक असतील, निपक्षपाती जे लोक असतील ते आपल्या लोकांना सांगितलं का मी ही जमीन विक पण झाला केस लढायला पाहिजे, अशा भावना करत करत आपल्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या या गोष्टींमुळे. तर मला मित्रांनो तुम्हाला एकच विनंती आहे का हे सगळे तंटे वगैरे मिटवण्यासाठी शासनाने लोक अदालत किंवा लोक न्यायालय ही संकल्पना आणलेली आहे का जेणेकरून आपले जे तंटे असतील किंवा जे काही वाद असतील ते आपण एकत्र बसून मिटवू शकतो. आणि याच्यासाठी तालुका स्तरावर, जिल्हा हे दोन्ही प्रकारचे दावे आपण तिथे आणू शकतो आणि त्याचा निवाडा करू शकतो. लोक न्यायालयामध्ये दिलेला जो निर्णय असतो तो कुठे चॅलेंज केला जात नाही, कारण सर हा कायदा आपल्याकडे आलेला आहे लोक अदालत भरवण्याचा. आता गेल्या वर्षी जवळजवळ 13 लाख केसेस या लोक अदालतमध्ये मिटवल्या गेल्या. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या केसेस येतात, समजा कोणाची जमीन भूसंपादन झालेली असणार आहे, कोणाला कुठले पैसे मिळण्याचे बाकी असतील गव्हर्नमेंटकडून किंवा गव्हर्नमेंटचा काही भरणा असेल, अपघात झाला असेल.
तुम्हाला
आणि आपल्याला हक्क दिला आहे. घटनेचं कलम आहे 19, 21 आणि 346, त्याच्या अंतर्गत आपल्याला हा हक्क देण्यात आलेला आहे. पण हा हक्कासाठी पण कायदा बनवलेला आहे, तो आहे लोकप्रतिनिधी कायदा 1950. त्याच्या अंदर आपल्याला हक्क देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये कसं असतं की हे सगळं जे अंमलबजावणी करतं ते इलेक्शन कमिशन करतं. आणि इलेक्शन कमिशन कुठे असतं? त्यांचा इलेक्शन मेन ऑफिसर असतो तो कमिशनर आपल्याकडे. म्हणजे जो जो विधानसभा
आणि आपल्या आदिवासींचे प्रमुख आणि महापुरुष म्हणजे बिरसा मुंडा, त्यांची जयंती आता 9 ऑगस्टला आहे, तर ती देखील तुम्ही उत्साहात साजरा केली पाहिजे, कारण की या महापुरुषांपासून आपल्याला एक जीवन जगण्याची प्रेरणा आपल्याला मिळत असते. तरी उशीर न करता सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्यासमोर आपल्या जमातीसाठी आणि आपल्या आदिवासी वर्गासाठी जे काही योजना आहेत ते मी तुमच्यासमोर मांडतो, थोडक्यात मांडतो. आदिवासी विकास विभागामार्फत मागासवर्गीय कल्याण योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनांची संक्षिप्त माहिती. राज्याच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर होणारा खर्च कमी करण्यासाठी आणि विवाह सोहळ्यातील अनुसूचित प्रथांना आळा घालण्यासाठी सामूहिक सोहळ्यांना प्रोत्साहन देऊन अशा विवाह सोहळ्यांमध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यांना आर्थिक सहाय्य राबविण्याचा धोरणात्मक निर्णय आदिवासी विभाग.